स्वामींना आपली सेवा आवडली आहे याचे प्रमुख संकेत कोणते असतात? स्वामींची प्रसन्नता. सेवा करताना स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीमध्ये शांत आणि प्रसन्न भाव दिसतात. स्वामींच्या चेहऱ्यावरचे तेज आकर्षक वाटते. त्यांच्या डोळ्यातून कृपेचा भाव दिसतो. अशा वेळेला अंगावर शहारे येतात, डोळे पाणावतात आणि स्वामी माझ्या सेवेला स्वीकारत आहेत अशी भावना मनामध्ये येते. मनात अनपेक्षित शांतता येणे. जेव्हा आपण निस्वार्थ सेवा करतो तेव्हा आपले लक्ष स्वतःकडे कमी आणि स्वामींकडे जास्त असते. हाच दृष्टिकोन आपले मन शांत आणि स्थिर करतो. मन शांत होणे हे स्वामींना त्यांची सेवा आवडल्याचा संकेत असतो. अडचणी असूनही सेवा पूर्ण होणे. काही वेळेला सेवा करताना अडथळे येतात, काम बिघडते, वेळ कमी पडतो, पण शेवटी सगळे निभावून जाते. कारण जर सेवा खऱ्या भक्तिभावाने केलेली असेल तर अशा अडथळ्यांमध्ये स्वामी स्वतः मार्ग मोकळा करून देतात. स्वामींच्या कृपेचा अनुभव येणे. सेवा केल्यावर संकट टळते, कामामध्ये यश मिळते, इच्छापूर्ती होते, आरोग्य चांगले होते. आपली सेवा स्वामींना आवडली असेल तर अडचणींचा भार कमी होतो आणि स्वामींची कृपा मिळते. सेवा वाढवण्याची इच्छा होणे. स्वामींसाठी सेवा करण्याची इच्छा होते. सेवा करताना थकवा वाटत नाही. सेवा वाढवण्याची इच्छा होणे आणि सेवा पुन्हा पुन्हा करण्याची संधी मिळणे हे स्पष्ट लक्षण असते की स्वामींना ती सेवा आवडलेली आहे. हे 5 प्रमुख संकेत असतात ज्यावरून समजते की स्वामींना आपली सेवा आवडलेली आहे.